Thane महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 18 ब च्या उमेदवार आणि रवी फाटक यांच्या पत्नी जयश्रीताई फाटक या देखील ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बिनविरोध निवडून आल्याचं आता स्पष्ट झालं आहे. जयश्री फाटक या आधी देखील ठाणे महानगरपालिकेमध्ये नेतृत्व करत होत्या. आता जयश्री फाटक यांच्या विरोधातल्या सगळ्या उमेदवारांनी माघार घेतल्याने जयश्री फाटक महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये बिनविरोध निवडून आले आहेत. यापूर्वी देखील जयश्री फाटक यांनी नगरसेवक म्हणून महानगरपालिकेमध्ये काम केलेलं आहे. या प्रभागाचा संपूर्ण आणि सर्वांगीण विकास व्हावा यासाठी प्रयत्न करू, असं देखील जयश्री फाटक यांनी यावेळेस पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
मी आज हा खरोखर हा क्षण खूप आनंदाचा आणि खूप मला वाटतं माझ्या आयुष्यातला हा मोठा क्षण आहे असं मला वाटतं. पण तत्पूर्वी मी राज्याचे मुख्यमंत्री, आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा, दोघांचा मी धन्यवाद करेल, कारण महायुतीचा उमेदवार म्हणून मला त्यांनी प्राधान्य दिलं, मला निवडणुकीला प्राधान्य दिलं आणि त्यांनी मला हे म्हणजे जो दिला आज बिनविरोध निवड झाली, हा श्रेय फक्त महायुतीचा आणि दोघांचाही आहे असं मी त्यांना धन्यवाद करेल. पक्षाने मला जबाबदारी दिली आज नगरसेवक पदाची, ती मी निभवली. आणि त्याचपूर्वी माझी जी लोकमत लोकसंख्या आहे आणि लोकमत जे आहे माझ्यासाठी जनमत, आणि सर्वात जास्त मी सांगेन, मी नेहमीच म्हणते, माझा अभिमान, माझा स्वाभिमान माझ्या महिला आहेत, ते आज त्यांच्यामुळे हे खरं ठरलेलं आहे की जे मी बिनविरोध झालेली आहे.